चला मित्रांनो, फायनली बड्डेची कशी तरी रडत पडत तयारी केली आणि कोण कोण आले दाखवतो कसं लाईव्हमध्ये. इकडे बड्डे चालू आहे. इकडे बसले राणे, इकडे पण आपले तुम्हाला सांगतो. होय होय का? Thank you, thank you. आप आहेत इकडं हे. हा होय, welcome. इकडं तर आमचे काय कार्यकर्ते जोरातच आहे. आय पण शूटिंग करायला लागले इकडं. आणि पहिल्यांदा ताई ओवळून घेते.
आणलं ते हा बॉल
असं डेकोरेशन केलंय, शंभूने केलंय डेकोरेशन. आणि करत नव्हते एवढं काय, पण बळच करायला लावलं त्याला. म्हटलं आल्या तर समजू तर कर. आणि इकडं बघा शंभू आहे, इकडं आरजू पण आलाय आणि आरजूची वाईफ इकडं बघा, इकडं आहेत. आता नवीन जोड आली बाबा पहिल्यांदाच घरी. <laughs> इकडं सुंदरी पण आली. सुंदरी तर काय तुम्ही बघितलं गेल्याच आठवड्यात इकडं आहे ती. प्रियंका पण आली. आणि सिट्या समजा खरं पप्पा कुठे आहे? कुठे या समजे आहे ते दाजी कुठे आहे रे? ए पंड्या, दाजी कुठे आहेत?
बाथरूम मध्ये बसल्या.
जा की बोलव की जरा, जा की, चल इकडे. काय गड्या तू आपलं का रे या? हा?
दाजी.
हो हो हो, तिकडं नाही, तिकडं.
दाजी, चला की आहो, चला की, किती वेळ झाला?
चला चला चला.
होते कुठं आता काय डायरेक्ट जेवाय बसता का?
झालंय, चला. बघा आता, बघा अजून काय पाहिजे. पांडू नेऊन पाक हात धरून ओढून न्यायचं वखत आला तरी दाजी.
चल,
हा झालंय. चला. बघा.
कृष्णा खुश झाला की बदाम वाव करतोय.
हो, कुठे आहे बदाम? मला बघू दे. दाजीने बदाम आणले या कृष्णासाठी, बदाम आणलेले. कुठे घातलंय? गळ्यात घातलंय त्याच्या. काय दाखव बदाम दाखव. अयो कसलं थांब.
अगं भेटलंच नाही गाठून.
ओ माया मस्त आहे की.
हा. इथं आल्यावर यांच्याकडे पण दिलं तर बघा भेटतंय का म्हणून, पण नाही हो की द्वारा हे पण लय मोठं.
हा बरं, आता घाल तात्पुरतं त्या गळ्यात.
याच्यात नाही बसत.
हा
याच्यात नाही बसत.
कसं बसत नाही? बसतंय. इकडे द्या.
अहो त्या बाहेर गेल्या, ती येते परत.
ए मम्मी कुठे आहे?
येते येते.
कर की कॉल.
कशी राणी सांग बरं.
तुझं तुझं थोडं चार शब्द, दोन शब्द. छान आहेत ना? मग हीच मग ही
म्हणजे कशी स्ट्रेट आहेत, कर्ली आहेत, असलं त्यातला एक प्रकार मला वाटतं.
हा.
अरे हे मागते ती ह्याला द्यायला ते छोटे दे की.
घातले का ताईने फायनली बदाम घातले.
नीट सांग.
बसल्या बरोबर बसल्या ना बाबा?
गेल्या वेळेने यात्रेत ओढून घेतलं तुझं बदाम.
मम्मा दिलं बांध जरा.
अजून का?
आपा ही काय सांगते आहे?
आई काय म्हणते बघा.
कृष्णाला बदाम घातलं म्हणजे आता आपाच्या मागे जायचं नाही.
मग आता त्याला मी काय करू?
बघा पांड्या कसं भांडणं लावतो तुमच्या दोघात, बघितलं का?
काय हे बांध
बघितलं का कसं भांडणं लावतो या?
मी पहिल्यांदाच ऐकले.
आता जर मी त्याला इकडं खेळणं घेतोय, त्याचं इथलं तोडलं होते, मला म्हणतोय आपण माझं बदाम नेलं त्या बायाने चोरून.
आणि त्या बायाच्या जत्रत नेलतं कृष्णाला, जत्रत नेलतं कृष्णाला. आपा पुढं चलवतं एका ती एका बाईने 5-6 जण तसली फिरत होते पालतीवर, त्याच्या गळ्यात आहे ना कापलं नेलं. आपा त्या मागं लय पळालं पण गवलं नाही. आम्ही पण तिथंच होतो.
कापल्यावर हे मला म्हणतोय आपण माझ्या गळ्यातलं त्या बायाने कापून नेलं. म्हणलं मग मला गावात सांगायला कुणीकडे गेली म्हणलं.
आणि आता बदाम केलं तर आई म्हणती या की आपाच्या मागं आता जाऊ नको. आता आपाने घेतलं काय कशी, आणि पांड्या लगेच येऊन आपाला सांगतो ही भांडणं लावतो या. बघितलं समजा घरातल्या घरात खेळ.
सांगितलं तर का आपण संग भांडणार काय?
आणि तू कशाला काढून घेते? तू काय हिडो टाकते का काय?
धरा बरं ओवळा. चला आता इकडं कॅन्डल. ओ प्रियंका ताई, चला मामा ओवळता काय तुम्ही?
हा आणले ना काय हे?
आणते काकांनी आणल्यात.
कुणी आणले? कुठले काका ह्यांनी आणली का?
हा, कसलं भारी.
तुमच्या काय बेंजोचं नाव काय? सोसंगम बेंजो. कुठलं? आलेश्वर.
तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
होय, जबरदस्त असतं. पांडू हे रील काढलेलं बघितलं गे. हे बघा, हे पण आले ते एकदम welcome आल्याबद्दल भारी वाटलं. व्हिडिओ बघतो मी समजा तुमचं एक नाही एक असतं या, कुठं वाजवलेलं बसलेलं जोक फेक समजा असतंय. अर्जू जरा वहिनीला पुढं घ्यावं, तूच नुसतं हे करतोय, त्यांना माग घालतोय, तू पुढे येतोय.
माझं कसं काय चालू दोन दोन मोबाईल.
दाजी आला बघ. दाजी या इकडे पुढं, दाजी या, दाजी या इकडे पुढं या, इथं इथं या, इथं या, इकडे इकडे या दाजी, दाजी या इथं, तिथं कृष्णाच्या, कृष्णा पुढे या की.
इथं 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 मध्ये.
थांबा कापू द्या, थांबा ए. आयला थांबा ना. अरे अजून कापायचंय. दाजी धरा त्याचा हात, त्याच्या हाताने कापा. हा.
ओवाळायची राहिली की त्याला.
कशा काय गडे अवघडच आहे. बघितलं मित्रांनो, केक कापायच्या आधीच हॅपी बर्थडे चालू. हॅपी बर्थडेच म्हणा ना.
डुग्या मावले लांब उभा राहिला माझा डुग्या. ओ तुला पण द्यायचं, तुला द्यायचा केक द्यायचा.
ताई एक, मी एक, तू एक, तीनच तिघीच झालं ना.
अरे थांब, मी चालतो.
पूजेने ओवाळलं का? ओवाळलं का? ए, या की दोघी.
ए, धर. ए अर्जुना, फोटो काढ रे.
अहो, बंद करावं लागेल, दोन मोबाईल
ओके, चल झालं. ओके. काय नाही, अशा प्रकारे बर्थडेचं सेलिब्रेशन झालेलं आहे मित्रांनो. हा.
कोण्यामध्ये शिकवलं हॅपी बर्थडेचं का कृष्णाने?
काय माहिती.
ए थांबा, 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 थांबा. ए, आई.
सुंदरे, हो इकडे संध्या, तुझ्यासाठी PSL इकडे ये इकडं. ओक, ही पातील आहे तुझ्यासाठी, बघितले का? बिर्याणी मागवली पार्सल मित्रांनो बाहेर ना पांडुनी. आणि इकडं मटणाची रशी आणि ह्यामध्ये कोशिंबीर असं तुम्हाला सांगतो. आणि इकडं लिंबू कांदा आहे. जेवणाची अशी तयारी केलेली. तर रशी आणि पूर्ण बिर्याणी एकदम ह्याचा स्वाद घेऊया आता, काय विषय नाही. आणि समधी बड्डेला आली त्याबद्दल सर्वांचं वाघमारे परिवाराकडून. ह्यात काय आहे?
त्यांचं गिफ्ट आहे.
चला, अशा प्रकारे सेलिब्रेशन झालेलं आहे. मस्त कृष्णाचा बर्थडे केलेला आहे. प्रत्येक जणांनी गिफ्ट वगैरे दिलेले आहेत. हा राधू, गिफ्ट काय दिलं तू?
तुम्ही काहीच नाही आणलं.
तुला सांगितलं होतं की घेऊन ये दुकानावरून म्हणून. हा काय कर
का आप ते मामाला बोलले, पण मामा बोलले की
बरं थांब, पैसे देतो. आण हो किती तर दुकान. तुला काय काय आणायचं या?
मी चॉकलेटचा बॉक्स आणू का?
हा जमतंय, चल जाऊ आपण.
मामाला घेऊन जाते.
हा होत आहे तवर आणू आपण.
हा, thank you म्हणलं की. द्या इकडं.
झालं.
तूच माझ्या डोळ्यात घालायचं.
आई शपथ रे.
गिफ्ट देऊ का? गिफ्ट पाहिजे होय. अरे नाही आणलेलं का मी? बाई बाई, सॉरी यार.
राणे, तू काय दिले? होय राणे, राणे तो ड्रेस घेतलेला आहे ना ते?
हो.
राणेने गिफ्ट म्हणून ड्रेस घेतलेला आहे अंगावर.
घड्याळ पण घेतलंय की.
होय का? घड्याळ आहे ना कुठलं?
हे बघा, लाइटिंगचं घड्याळ आहे त्या हातात.
तसं नसतं.
ए अरे, एवढ्या प्रेमाने नको केक चारू.
ए, कृष्णा.
अरे तू कुठं माहिती कोणाला?
त्याला धरा, त्याला धरा, त्याला धरा.
मी नाही का, मी नाही.
बरं चला, ओके.